आणि कुठलाही सर्वसामान्य जनतेच्या मनामध्ये प्रश्न असू द्या, काही त्यांची अडचण असू द्या, एखादी समस्या त्यांनी सांगितलं ही सुटलेली नाही, ती आपण निश्चितपणाने सोडवण्यासाठी काम करतोय, पुढेही काम करत राहणार आहोत. आणि काम करणं ही जबाबदारी स्वीकारून आपण सगळे म्हणजे काम करतोय. इथं मगाशी बोलत असताना शेवाळे साहेबांनी सांगितलं की कशा पद्धतीनं देवेंद्र फडणवीसजी रात्री तीन तीन चार चार वाजेपर्यंत काम करतात. शिंदे साहेब तर कधी कधी रात्र रात्रभर झोपत नाही. अजित दादा सकाळी सात वाजता टीव्ही चालू करा, कुठल्या तरी पाणी दौऱ्यावरती असतात. आपलं किती सुदैव आहे की तीन सर्वोच्च नेते ज्या राज्याचे, मुख्यमंत्री शिंदे साहेब, फडणवीस साहेब, अजित दादा हे इतकं दिवस रात्र काम करतात. प्रत्येक जण ॲसेसेबल आहे. ॲसेसेबल म्हणजे कधीही तुम्ही त्यांना फोन करा, भेटण्याचा प्रयत्न करा, भेटता येतात. आणि एक ते मुख्यमंत्री होते जे फेसबुकवरती सरकार चालवत होते, शेवटी त्यांच्या सहकाऱ्यांना त्यांच्यापासून बाजूला व्हावं लागलेलं आहे. आणि या ठिकाणी पनवेल विधानसभा मतदारसंघामध्ये फिरत असताना तुम्हाला खात्री आहे की आपण सगळेजण जातोय आणि समोर प्रचारासाठी येणारे आहेत कोण की ज्यांना त्यांचा पक्ष आज त्यांच्याकडे ठेवता आलेला नाही, निशाणी वेगळी घ्यायला लागलेली आहे. सहकारी पक्ष आहेत, त्या सहकारी पक्षाचे नेते आता इथं तळोजाला जेलमध्ये आहे. कशासाठी जेलमध्ये आहे? काही कुठलं राष्ट्रीय काम केलं म्हणून जेलमध्ये नाही आहे, तर सर्वसामान्य जनतेचे पाचशे तीस कोटी रुपये ओरबाडून खाल्ले म्हणून जेलमध्ये आहे. ते कुठल्या तोंडानं मतं मागायला जाणार आहे, कुठल्या तोंडाने मतं मागणार आहे? आणि मला तर खात्री आहे की मतदार जनता विचारणारच आहे, कारण मोदी सरकारच्या मुळे पाच लाखाच्या वरच्या ठेवी मिळाल्या, पण अद्यापही तीन चार हजार या ठिकाणी हजाराच्या वरती लोक आहेत की ज्यांच्या पाच लाखाच्या वरच्या ठेवी आहेत, त्या मिळालेल्या नाही. त्या द्यायला जबाबदार कोण आहे? खारघरमध्ये आमचे सहकारी बसले, खारघरमध्ये जलवायू विहार सारखी सोसायटी आहे, एक कोटीपेक्षा जास्त रक्कम ही कर्नाळा बँकेमध्ये होती, मिळालेली नाही. ग्रामपंचायती आहे, त्या ग्रामपंचायतीच्या एक कोटीपेक्षा जास्त ठेवी बँकेमध्ये आहे, मिळालेली नाही. कोण जबाबदार आहे? आणि अशा पद्धतीनं ज्यांनी सर्वसामान्य ठेवीदाराचा केसानं गळा कापला ते मत मागायला येतील आणि जनता त्यांना काही प्रश्न विचारणार नाही असं ते म्हणतात. मला खात्री आहे की आपण सर्व पदाधिकारी म्हणून जेव्हा लोकांच्या पुढे जाणार आहात, ताठ मानाने जाणार आहात, मोदी सरकारनं जे जे सांगितलं ते पूर्ण केलं. मोदींची विशेषता काय आहे तर ही आहे की ते जे बोलतात ते पूर्ण, तो शब्द पूर्ण करतात. आणि म्हणून त्या प्रत्येक वचनाला आता मोदी की गॅरंटी हा शब्द मिळालेला आहे. आणि म्हणून सर्वसामान्य जनतेच्याकडे प्रचारासाठी इथून पुढे आपल्याला जायचं आहे. आज बारा एप्रिल आहे, तेरा मेला मतदान आहे आणि त्यामुळे आपल्या हातात जवळपास एक महिना, अकरा मेला मतदान संपणार आहे. आपल्या हातामध्ये एक महिना शिल्लक उरला आहे. या एक महिन्यामध्ये जास्तीत जास्त मतदान हे आपापल्या बूथ स्तरावरचं आपल्याला मिळवायचं आहे. आपल्याला अनेक वेळेला वाटेल की खूप चांगली स्थिती आहे, काय चांगली, खूप परिश्रम करण्याची गरज आहे, तर असं ज्या क्षणाला वाटेल त्या क्षणाला मोदीजींच्याकडे पहा. का ज्यांना दोन वेळा पंतप्रधान होता आलं, दहा वर्ष पंतप्रधान झालेले आहेत, पुन्हा निवडणूक लढत आहेत आणि त्यांना आत्मविश्वास आहे की यावेळेला देशामध्ये महा या ठिकाणी एनडीएचे चारशे पेक्षा जास्त खासदार निवडून येणार आहे. विश्वास आहे ना त्यांना, आणि हा विश्वास ते भाषणांमधून व्यक्त करतात, तरी सुद्धा देशाच्या कानाकोपऱ्यामध्ये प्रचाराला जातात. अशा वेळेला या देशाच्या कानाकोपऱ्यामध्ये त्र्याहत्तर वर्ष वय होऊन देखील मोदीजी या ठिकाणी रोजच्या रोज सोळा तास अठरा तास प्रचारासाठी फिरतात. ते जर या ठिकाणी फिरू शकतात तर मोदीजींनी तुम्हाला आम्हाला अभिमान वाटावं असे कितीतरी क्षण दिलेले आहेत. आणि अशा वेळेला ज्या पंतप्रधानांचा आपल्याला अभिमान वाटतो, ज्या आपल्या आप्पांचा आपल्याला अभिमान वाटतो, त्यांच्यासाठी हा एक महिना मला नाही वाटत की आपल्यासाठी काम करणं खूप अवघड आहे. निश्चितपणानं जितका जास्तीत जास्त वेळ देता येईल तितका वेळ प्रचारासाठी झोकून देऊन आपण काम करूया. मी मागच्या एका बैठकीमध्ये बोललेलो आहे, पण पुन्हा एकदा त्याचा या ठिकाणी पुनरुच्चार करतो की ज्या वेळेला दोन हजार एकोणीस मध्ये आप्पा दुसऱ्यांदा खासदार झाले, पनवेलच्या नाट्यगृहामध्ये आप्पांचा आपण सत्कार केला आणि त्यावेळेला मी त्यावेळेला बोलताना आपल्या सर्वांच्या वतीने बोललो होतो. मी आपण त्यावेळेला सांगितलं, आप्पा त्यावेळेला आम्ही छप्पन हजाराचाच लीड देऊ शकलो, पण चिंचवडमधून आप्पांना त्यावेळेला मला वाटतं ब्याण्णव त्र्याण्णव हजाराचा लीड हा त्यावेळेला मिळालेला होता लोकसभेच्या वेळेला. आणि मी म्हणालो की पुढच्या वेळेला जेव्हा पुन्हा तुम्ही उभे राहाल त्यावेळेला चिंचवडपेक्षा किमान एका तरी मताची जास्त आघाडी मी पनवेल विधानसभा मतदारसंघातून मिळवून देणार आहे. आता मी बोललो पण पूर्ण करण्याची जबाबदारी माझी एकट्याची, तुम्ही जो माझ्यावर ठेवून चालणार नाही. माझ्या बरोबरीनं आपल्याला सगळ्यांना ही जबाबदारी घ्यायची आहे. कोण कोण ही जबाबदारी उचलणार आहे? हात वरती करा. बोला भारत माता की, भारत माता की. आणि ही जबाबदारी आपण घेतली, ते आता या ठिकाणी कॅमेऱ्याने रेकॉर्ड केलेला आहे, त्यामुळे आता याच्यापासून आपण चुकू शकत नाही. आता इथून पुढे प्रत्येक दिवस भारतीय जनता पार्टीचा कार्यकर्ता असू द्या, शिवसेनेचा कार्यकर्ता असू द्या, तो राष्ट्रवादीचा कार्यकर्ता असेल, तो आरपीआयचा कार्यकर्ता असेल, तो पीआरपीचा कार्यकर्ता असेल, तो रासपचा कार्यकर्ता असेल, प्रत्येकानं आप्पा आमचे उमेदवार आहे, महायुतीचे उमेदवार आहे आणि त्यांना या ठिकाणी प्रत्येक बूथवरती या ठिकाणी आघाडी मिळाली पाहिजे, ही माझी जबाबदारी असं समजून कामाला लागावं. मोदीजी आपल्याला सांगतात त्याप्रमाणे प्रत्येक बूथवरती किमान एकावन्न टक्के, जास्तीत जास्त नाही, कमाल नाही म्हणाल, प्रत्येक बूथवरती किमान एकावन्न टक्के मतं ही आप्पांना मिळाली पाहिजे. त्यांची निशाणी धनुष्यबाण, त्या धनुष्यबाणाला प्रचंड बहुमतानं विजय करण्यासाठी आपण सज्ज होऊया, इतकं आवाहन करून थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.